नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आयसीसी टी ट्वेंटी मध्ये विजय संपादन करणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाची मोदींनी घेतली भेट. मुंबईत आज भारतीय क्रिकेट संघाच्या विजयाची शोभायात्रा, कॅप्टनने ट्विट करत मुंबईकरांना दिले आमंत्रण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नियम शिथिल, लाडक्या बहिणींना दिलासा. ठाणे घोडबंदर भागातील वाहतूक कोंडीवर कायमचा तोडगा काढण्यासाठी ठाणे फ्री वेची निर्मिती करा, भाजपच्या कृष्णा पाटीलांची मागणी. मेणबत्ती पेटवून महावितरण विरोधात आंदोलन, विरारमधील नागरिक त्रस्त. सरकारी शाळांची दुरवस्था, पालकांच्या चिंतेत वाढ. dombivali त पाणी टंचाईने त्रस्त नागरिकांचे एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. ठाणे शहराच्या वाढत्या विस्तारामुळे घोडबंदर रोड व लगतच्या भागातील नियमित वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलण्याची गरज असून घोडबंदर ते ठाण्याच्या खाडी किनाऱ्यादरम्यान ठाणे फ्री वे बांधून तो मार्ग पुढे मुंबई पूर्व द्रुतगती मार्गाला जोडावा अशी आग्रही मागणी ठाणे भाजपचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी शासनाकडे केली आहे. याबाबतचे लेखी पत्र त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना दिले आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रत्यक्ष भेट घेऊन याबाबतची माहिती त्यांना दिली. ठाणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बांधण्यात येणाऱ्या नवीन ठाणे रेल्वे स्टेशन बाबतीत दिल्लीत रेल भवन येथे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के आणि ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव तसेच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीत नवीन ठाणे रेल्वे स्टेशनच्या परिचलन क्षेत्रातील सर्व कामे रेल्वे मंत्रालयाच्या वतीने करण्यात येतील अशी ग्वाही अश्विनी वैष्णव यांनी दिली. त्यामुळे ठाणे महापालिकेचे अंदाजे एकशे पंच्याऐंशी कोटी वाचण्यास मदत होणार आहे. virar पूर्वेला असणाऱ्या अरिहंत नगरमधील परमात्मा पार्क येथील नागरिकांना गेल्या तीन दिवसांपासून अंधाराचा सामना करावा लागत असल्यामुळे तीन जुलै रोजी रात्री नागरिकांनी मेणबत्ती पेटवून महावितरण विरोधात संताप व्यक्त केला. दिवसभर कामकाज पूर्ण करून घरी आल्यानंतर रात्री झोपताना वीज नसल्याने या परिसरातील नागरिक उकाड्याने हैराण झाले आहेत. त्यामुळे महावितरणच्या भोंगळ कामाबाबत घोषणाबाजी करत नागरिकांनी अचानक आंदोलनाला सुरुवात केली.
इकडे आम्ही फोन लावला कंप्लेंट करायला तर आम्हाला धमकी देतात की आम्ही सुसाईड करून घेऊ का, अशी काय बोलण्याची पद्धत असते. आणि तुम्ही बघा, मा- माझी मुलगी पण लहान आहे, लाईट नाही आणि इन्व्हर्टर किती चालणार, मग मुलांना त्रास नाही होत का? माझा एक मुलगा शाळेला जातो, अशी परिस्थिती असली की तिला त्याला शाळेला कसं पाठवायचं, अभ्यास कसं घ्यायचा आणि कोणाला आम्ही कंप्लेंट करायचं, पहिला आम्हाला हा सांगा. इन्व्हर्टर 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 किती किती तास चालणार? आणि अं, मला हे म्हणायचं आहे, ज्यांच्याकडे नाही एवढी इन्कम ते कसं लावणार इन्व्हर्टर? आमची क्वेरी कोणी क्लिअर करत नाही. आम्ही फोन लावलं तर आम्हाला उलट बोलतात, असं आम्ही सुसाईड करणार, हे काय बोलण्याची पद्धत असते यांची? आणि तो पण authorised person. We are not expecting such answers from authorised person here.
दिवा शहरातील महापालिकांच्या शाळांमध्ये दिले जाणारे जेवण हे निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप करत पालकांनी जेवण पुरवठा करणाऱ्या ठिकाणची पाहणी केली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील देखील उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांना दिले जाणारे जेवण तयार करण्यासाठी अशुद्ध पाणी वापरले जाते, तसेच वरण घट्ट होण्यासाठी बेसनचे पीठ व कॉर्नफ्लॉवर वापरले जाते. याबाबत पालकांनी संबंधित जेवण पुरवठादाराला जाब विचारत निकृष्ट दर्जाचे जेवण लहान मुलांना पुरवून त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या ठेकेदारावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली.
ह्याची आम्ही पाठपुरावा करण्यासाठी पालक आलेले आहोत. तर त्याचा पाठपुरावा करताना जे डाळ भात भात आहे तो कच्चा आहे.
त्याच्यामध्ये प्लास्टिक मिक्स आहे.
हा जो भात आहे हा कच्चा भात आहे आणि ह्याच्यात प्लास्टिकचा भात सुद्धा आहे, पूर्णपणे कच्चा आहे.
प्लास्टिकचे तांदूळ वापरण्यात आलेले आहे आणि जी डाल वरण काही ज्यांनी बनवले आहेत त्या डालीमध्ये पाणी पण एकदम अशुद्ध वापरलेलं आहे आणि
बेसनचा आणि
आणि आणि
कॉर्नफ्लॉवरचा
कॉर्नफ्लोअरचा मारा केला.
हे ही डाळ, ही जी उसळ वगैरे आहे,
वापर केलेला आहे. कॉर्नफ्लॉवरचा वापर याच्यासाठी एक मिनिट, कॉर्नफ्लॉवरचा वापर अशासाठी केला, त्यांच्या आचार्यांना विचारलं तर दाल घट्ट होण्यासाठी वापरली गेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
असे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला कॉन्ट्रॅक्टरनी सांगितले मला वापरायला.
आणि ही जी डाळ आहे ती आंबलेली आहे. हे जे खाल्ल्यानंतर त्याची जी चव आहे ते घशाला अजून खवखवते आहे आणि आम्ही उलटी करली केली आहे. जे पालकांनी खाल्लं त्यांनी उलटी केलेली आहे. तर हे असं जेवण मुलांना दिलं जात आहे का?
त्याचप्रमाणे हे लाडू बनवलेले आहेत, हे लाडूवर कोणत्याही प्रकारची डेट नाही किंवा एक्सपायरी डेटही नाही,
त्यांचा आरोप.
एक्सपायर डेट नाही त्याच्यावर आहे.
तर हे अशा प्रकारचं खाऊ लहान मुलांना शाळेतून दिलं जातं, तर हे योग्य आहे का? माझी एकच विनंती आहे पालिका प्रशासनाला की याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे, नक्कीच झाली पाहिजे.
सावंतवाडीतील जिल्हा परिषद नंबर एक शाळेच्या इमारतीची भिंत एका बाजूने कोसळली असून शाळा बंद असताना भिंत कोसळल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र भिंत कोसळलेल्या इमारतीत शाळा सुरू ठेवल्याने पालकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच धोकादायक इमारतीत शाळा सुरू असल्याने काही दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न पालकांकडून उपस्थित केला जात आहे.
dombivali आजदेगाव, आजदेपाडा आणि dombivali जिमखाना येथील रहिवाशांनी चार जुलै रोजी सकाळच्या सुमारास dombivali एम I D C कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात भाजपचे माजी नगरसेवक विनोद काळन आणि मनसेचे पदाधिकारी संजय चव्हाण हे देखील नागरिकांसोबत सहभागी झाले होते.
श्रीरंग परांजपे. गेले एक ते दोन वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग dombivali जिमखान्यातले रहिवासी, पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे. वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी मी स्वतः फोन करून बोललेलो आहे. एक दोन दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार, खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. आज गेले आठ दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.